मग मसाला टाकायचा.
हे धरे एक एक सोडाय पाहिजे. आम्ही तर घेतोच मजा, तुम्ही पण घ्या.
उदगीरची मजा. अरे गाडी घेऊन कुठे निघालायस?
नाही नाही, आता तू चालत आहे पाठीमागं गाडी घेऊन, आम्ही जातोय बाबा हे गाडी. गाडीला चावी लागली आणि आपण निघालोय आता उदगिरी कास पठारला. म्हणजे तिकडं ना आपले विविध प्रकारचे फुलं येतात, म्हणजे वर्षातून एकदा तिकडं फुलं येतात. गाडीचं आता आपण चावी लावूया आणि लॉक लावूया आणि निघूया. विघ्नेश नाही, विघ्नेश घरातच आहे. विघ्नेश सकाळी शाळा होती, मग विघ्नेश आला आणि विघ्नेश आता बाहेर गेला कुठं, मग त्याला चावी ठेवून जाऊया, मग त्यावर ठेवली तर. आणि कोण कोण निघाले म्हणजे मी सुरेश आणि ते निघालो, तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसतेच. आणि हा माझा न्यू लुक कसा वाटतोय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सकाळी गेलो, बोललो लई परेशान करत केस ना, तुम्हाला सांगतो वल्ली बिल झाले ना तर लई परेशान करत, त्यामुळे ना बोललो झिरोच मारून टाक. आणि हे मस्त वाटतं. हे टोप घेऊन एकदम व्यवस्थित तिकडे जाऊन मॅगी बनवायची मस्तपैकी. बास की लई झाला मोठा तू, भरपूर झाला. जाता वेळी तिकडेच लाकडं तोडायची का? वाटलं जायला रस्ता आहे माहिती आहे का? त्या तिथं पण एक हात जाता वेळी का काय माहिती आहे, खतरनाक आहे, लय मस्त असतं हे.
एका साईडला बनवू.
केदारलिंग वाटलं जातं तिकडेच बघूया. लाकडं गावतील का रे?
असे वाळकी बिळकी काढायची इथं तिथली.
गावतील ना 100%.
मग
बघ आता आहे गाडी वरली गावली तरी मग जरा पेट्रोल टाकून पेट्रोल टाकू त्याला.
अरे डोंगराच आहे.
यार्ड बघा केवढं मोठं आहे, एवढं भरून मॅगी घेऊया का आपण? दिसतंय का तुम्हाला? एवढं भरून मॅगी घ्यायच्यात आपल्याला, म्हणजे 8 मॅगी घ्यायच्यात, लय नाही घ्यायच्यात. हा आम्ही एवढं साहित्य घेतलेलं आहे बघा, सुट्टं तुमच्या विचारायला लागलाय तो आहे शित्तूरमध्ये. इथून शित्तूरमधून ना एक आपल्या ह्याला रस्ता गेला डिगीशिरा खेड, तिकडे रस्ता गेला आणि एक गेला या उदगिरीला, उदगिरी कास पठारला. मस्त फुलं आले तर तुम्ही पण या मस्त एन्जॉय करा. तुम्ही उदगिरी पठारावर फिरायला येत आहे, पाण्याचं टेन्शन काय घ्यायचं नाही. 24 तास पाणी चालू असतं बघा, 12 महिने पाणी कायम चालू असतं, काय टेन्शन नाही. आपण आता बाटली भरून घेऊया सगळं आहे ते, म्हणजे आपल्याला मॅगी बिगीला पाणी लागणार, प्यायला पण पाणी लागणार, इथूनच भरून घ्यायचं. काय असेल ना तुम्हाला इथूनच पाणी भरून घ्या.
अरे गाडी घेऊन कुठे निघालायस?
नाही नाही, आता तू हे चालत पाठीमागे ते गाडी घेऊन आम्ही जातो बाबा हे गाड्या घेऊन. ते सगळा पठार दिसतोय ना, तो सगळा फुलानं भरलाय बघा. आपण आणि जरा पुढे जरा तुम्हाला दाखवतो. सल आल्या बघा आणि सगळं भरलेलं आहे टोटल. आता आपण आता बाबांच्या हॉटेलमध्ये, तर तिथं तुम्हाला सगळं जेवण बिवण काय पाहिजे असेल तर टोटल इथं सगळं भेटतंय. काय टेन्शन घ्यायची गरज नाही. चहा, तुम्हाला भजे बिजे काहीही पाहिजे असेल टोटल सगळं इथं भेटतंय. जाऊन तिकडे आता जरा फोटो काढून तुम्हाला मी दाखवतो कसा काय विषय आहे तो. आता तुम्ही बघत राहा सिनेमॅटिक शॉर्ट, आणि ते मी जास्त टाकलेलं नाही. तर पुढं जायचं आहे, ते तिकडे गेले ते फोटो बिटो काढायला आणि आपल्या तिकडे जरा पुढं जायचं आहे. पुढं आहे ऑफ रोडिंग. सूरज दादा इथंच थांबायला लागला, तिची गाडी का पुढे जाणार ना, आपण त्या टावर बसणं जाऊन यायचं आहे. चलो चला, हो आलो की झालो. आम्ही पाठीमागं होतो, तिकडं टावर आहे, ते व्ह्यू दिसतो मस्तपैकी. इथं पण फुलं येते, पण आता फुलं नाही येत तिथं, पण व्ह्यू मस्त दिसतोय इथून, एक नंबर व्ह्यू दिसतोय. इथून टावरवरती जाऊया आणि व्ह्यू बघूया आपण. तुम्हाला पण दाखवतो व्ह्यू, तुम्ही बघत राहा सिनेमॅटिक आणि ते तुम्ही सगळं बघत राहा आणि मी टाकतोय सगळं. ते बघा मस्त मस्त मस्त, एक नंबर खतरनाक. ते अधिकृत वरती जाऊन बसले ते, आपण वरती जाऊया आता. पाऊस आलाय, मस्त दिसतोय. आमच्या गँगवर यायला लागलं बघा पुढनं, सोन्या आणि ती यायला लागलं तर हवेचा आवाज जर जास्त येईल तुम्हाला, त्यामुळे जरा मोठं बोलायला लागलो या. भरपूर इथं थांबलो, फोटो बिटो काढले त्याने. आता आपण निघूया, इथं गाड्या आहेत उभ्या आहेत. आणि आता सूर्य ती नावानं बोबायला राहायचं, लय उशीर झाला. आज बॅगी काय बनलेलं आहे तिकडे जाऊन बनवायचं आता.
आम्हाला रेंज नाही, तुलाच रेंज कुठं आली?
नाही नाही, तुझा मोबाईल आहे का नाही? काय म्हणतात, कुठलं कार्ड आहे तुझं? जिओ कार्ड. आपलं एअरटेल. एअरटेलला कुठं रेंज नसती, एअरटेल तुम्हाला सांगतो, पण जिओला जिथं नसती ना रेंज तिथे एअरटेलला असते रेंज. काय म्हणतो, बरोबर का नाही? काय म्हणतो सुरेश? पण अजून आपण 4 वाजले ते अजून मॅगी नाही बनलेली, काय नाही बनलेलं. इकडे
ती तुमची चुकी आहे, तुम्ही टॉवरवर बघायचं 2 तास कशाला घालले?
अरे पण आम्ही एका तासात निघणार होतो, पण ती पोरं आली, त्याला काय करणार मग, त्याला पर्याय नाही, थांबायचं लागणार सगळ्या पोरांच्या आतनं. ते त्यांच्या फोटो मग झालं आमचं पण जरा 4-5 फोटो घेतलं तर थंबनेलला घेतलं फोटो.
मी इथेच आहे खाली. हा गाडी जाते की.
तुम्ही काय खाल्लं नाही सर, थोडंफार खायचं तर काहीतरी त्याच्यात.
नाही, भूक लागायचा विषय नाही, फक्त लेट होणार लय आता आपल्याला.
ते तर आहेच. ए तिकडं खाली करायची, इकडं का तिकडं करायचं?
अरे
जड आहे तर येईल का बसायला?
चौकात बसा. ए चौकात नाही काय?
बसा. धरून बसा काय.
चला ते घे ते डिकीतलं साहित्य का?
इथं मॅगी बनवायचे. एक दगडाला काय एवढी चालतेत की रे, ही बारकी नाही चालणार एवढी.
नाही रे चालणार काय तुला काय
सोन्या दगड आणताय सोन्या, कार्यक्रम करतो एवढा सगळा लगेच.
इंडिकेटर फुटलं इथं.
एक मी दगड आणून दिलाय,
काय करायचं आणि काय वाडे
एक मी आणून दिलाय, मग ते सरळ लाव.
अरे पाहिजे दोन
अजून एक पाहिजे ना, ये तुला मी शोधून देतो दगड, उचलून आण ये. मग तू लाव की रे, तो आणून देतो, तू लाव, तू आणून देतो, मग तू लाव त्याला येणार तर.
ना तुझं आणून दे.
उगाच असला कशाला
तर तुझ्या पाठीमागून येतो मी.
तू पाठीमागणी येऊ नका, इकडे दगड हलवू लागते त्याला.
<laughs> सुरेश दादा बघ एकटं चाल <laughs> तिकडं.
ते हे केलं माईक ते घेतला.
व्हिडिओ माईक
माहिती नाही चल
माईक बिक सगळं एकदम ओके. माईकचा उपयोगच झालेला नाही.
इथं वारं नाही ना, त्यामुळे आवाज क्लिअर.
बराबर बराबर. माझ्या मोबाईलमध्ये थोडा थोडा आवाज येत असणार आहे, नॉर्मली येत असणार, येत असणार थोडा तरी हव्याचा आवाज येणार. माझा माईक आहे का, सॉरी ह्याचा माईक आहे का नाही आपल्या मोबाईलचा, तो सगळं कॅप्चर करून घेते बाहेरचं आवाज जरा कमी घेते आणि बाहेरचं सगळं घेते, त्यामुळे सेल्फी स्टिक वापरतो. आणि हातात माझी मेहनत वाया घालतील का.
जुगाड त्याच्या
राहुल्या पेट्रोल चोर, पेट्रोल चोर. नाही नाही पेट्रोल चोर नाही काय, जुगाड, पेट्रोलचा जुगाड.
Yes thank you.
बस का एवढं थोडं असलं बस
तुला बसाय ना मला बसायला होत नाही.
ते बघू किस बस झाले का लिटर बघ काढलं जर राहुल्या खाली नाही गाडी पुचली का नाही भावा तुमच्यातलं काढणार आम्ही.
बस की कधी झालं नाही का लिटर पण नाही का एवढ्यात लेखा काय चुकून पण का एवढ्यात ठेवून जाणार
नाही नाही एवढ्याच आमच्या खालीपर्यंत जात्या. काय गेलो आता इथनं मोर चावी बंद करून जायचं आहे.
डायरेक्ट गोटा आहे
यशा इथनं मोर खाली आता चावी बंद करून जायचं आहे.
ए काढ बघा दे, काढ बघा चल आणलंय.
काढे.
कुठल्या घेऊ ह्याच्यातली?
अरे वाळकं बिकं किती खाली पडलेलं बेडलेलं सगळं गोळा कर जेणेकरून पेटावं.
अरे मी सांग की ही लेखा वाईट आहे ती.
पेट्रोल टाकलं पेटणारच आहे. दर दर
ए बारीक बारीक वाळक्या काड्या गोळा करा अशा जेणेकरून पेटावं.
होय तू तिथं बरोबर नाही दिसत तिकडे. की 2 मिनिटं.
असं काही लोकेशन आहे बघा. आणि इथं खाली आम्ही मॅगी बनवायला लागलोय. प्यायला पाणी आणले, सगळं आहे, भरपूर पाणी आहे.
त्यातच आणलेस ना, तो कुठे वड्यावर थांबलेला नाहीस ना?
हा, प्यायचं प्यायचं पाणी तू बिंदास हे कर.
वड्यावर थांबलेला नाहीस ना कुठल्या?
आणि हे बघा पेट्रोल, पेट्रोलचा जुगाड, पेट्रोल हे करायला. आणि इथं मॅगी खोलायचं चाललंय बघा. तू काय आग लावायला आलास का काय? <laughs> सैल्या सगळं तुलका टाकून वगैरे का 2 मिनिट में मॅगी अर्धा तास लागायचा त्याला. नंतर जरा थोडं ठेव पेट्रोल, पेट्रोल उडतं बरं का लगेच. हे लाव, आग लाव त्याला देतो. लाव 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 लाव. आग पेटलेली आहे. हा कसं तापलंय हे कागद हे करून आले का कागद दगड द्या रे कागदावर ठेवायला. गुड्डे आहे का तिकडे दगड? एक दगड दे असला तर वहिनी हात लावा, असं लावा की जरा दगड ठेवतो ते. नाही पाऊस नाही येणार, पाऊस नाही लवकर येत.
नाही पाऊस बाबा, पाऊसच नाही.
खरकट्यांना पाऊस नका घालू आम्हाला.
नाही पाऊस तिकडे लवकर येत नाही, काय विषय नाही सोड. इथं पब्लिक
कोण काही मग या वाऱ्यात
मी म्हणे काय
बसल्या ते मॅगी खायला, मस्तपैकी वातावरण, मॅगी खायला एक नंबर मजा
जाळ एकदम भारी लागलाय.
बुटे फोड की पटापट.
येणार आहे. तर मॅगी आता मॅगीला मसाला टाकायचा, मॅगी टाकलेली आहे ह्याच्यात.
अथर्व बघून जा लवकर, टाकायच्या अगोदर, मसाला टाकायच्या अगोदर लवकर जा.
2 मिनिट मी मॅगी तयार, पण 2 मिनिटाचा अर्धा तास लागलाय बघा. तुलाच पेटवायला 1 तास लागला. ए ते लाकडं टाकली दिली तर वांद होईल परत.
ए जा ना जा, अरे सायलेंट जा जा,
ते बघा
ते बराबर ते गट्ट फोडतो.
लवकर या, रमत गमत चालत नका जाऊ.
कुठं
कसाय?
तो कंटेंट वेगळाच आहे.
अरे आमच्या नादाला तू लागतोस होय. कसाय? मुंबईला.
सायल्या सायल्या इथं.
कसा पडला रे?
ए, ये
या. दुःख बघ, दुःख बघ, नुसतं बघ, येऊ नका, तू नुसतं बघ,
बघ धावतो आम्ही
धावतो
मॅगी बघ.
मॅगी धावली.
झालं आता आपण दोघंच राहिलो.
अजून हा इकडे
नाही यो तू दोघं ना
बाकी काय?
सायल्या
पहिले तू.
अरे सगळं गँग आहे.
अंगावर सांगशील.
बघ वहिनी, बघ सुरादा कसं आहे आता मग तोंड काय केलंय.
उदगीरची मजा.
लय भारी.
6 वाजायला आलेत. आता ब्लॉग मी जास्त वाढवत नाही.
कुठं काढलाय? तिकडे काढलाय.
तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक सबस्क्राईब करून जावा.
ती कुठे जाय पाहिजे होतं माहितीये का आपण?
आपण भेटूया आता आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
ते नाही ते हिरवं.